आहे, म्हणजे स्वायत्त संस्थासारखं ते आहे महिला आयोग. महिला आयोग काही राजकीय संबंध नाही. आम्ही महिला आयोगवरती डॉक्टर्स असोसिएशन म्हणून आम्ही त्याच्या घरावर काय त्यांच्यावर राजीनामा मागू, त्याच्यावर आंदोलनं करू, आम्ही शंभर टक्के करायला पाहिजेत. कारण हे जे काही प्रवृत्ती आहे प्रत्येक ठिकाणी जाऊन आपलं म्हणजे हे करायचं, जाऊन चमकोगिरी करायची, ही थांबली पाहिजे. ॲज अ महिला आयोग, तुम्ही आयोग आहात, तुम्ही न्यायालय नाही आहेत. म्हणजे मी मगाशीच सांगितलं की तुम्ही पोलीस प्रतिनिधी देखील नाही, तुम्ही आरोपींचे प्रतिनिधी म्हणून जाताय. कोंढव्याच्या प्रकरणामध्ये तेच केलं, इथं पण तेच केलं, हागवणीचं केलं, अजून तुम्ही करसाल, तुम्हाला कोणी अडवणार कोणी नाही आहे. ते अजितदादा ते बघून घेतील. पण आयोग हा वेगळा आहे आणि पक्ष हा वेगळा आहे. आम्ही पक्षावर बोलतच नाही आहे. आम्ही गृहमंत्री आणि आयोग ह्या दोघांना जबाबदार धरतो याच्यामध्ये, की गृहमंत्र्यांनी पोलिसांना हे पूर्ण साताऱ्यामध्ये जे काही चाललंय, हे जे सगळं नाटक चाललंय, म्हणजे त्याच्यामध्ये अनेक लोक आहेत जे राजकीय बळी पडलेले आहेत. ते ननवरे कोणी आहेत, अजून ते कोणी बरेच लोक आहेत ज्यांनी आत्महत्या केल्यात, ज्यांनी बोटं तोडून पाठवलेत, ते पण बघा तुम्ही. म्हणजे साताऱ्यात चाललंय काय, म्हणजे ते बीड म्हणतात लोक, बीड बीड असं, बीडमध्ये असं तसं. अरे बाबा, पण इथं बीड व्हायला लागलं आमचं आता, ते बिहार व्हायची वेळ आली, बीडचं तर वेगळंच गणित आहे. म्हणजे हा वेगळा विषय आपला. पण माझं म्हणणं आहे की चौकशी करावी.